हिलही नटली पण माझा अजिबात उठाना, मन उठाना, अंतकरण उठाना.
काय
नवीन नवीन लग्न झालं, एकमेकाच्या मनात मन गुंतायला जरा टाइमच लागणार आहे, वेळच लागणार आहे. म्हणून म्हणलं मन उठाना, अंतकरण उठाना.
बरं जाऊ द्या, नका का उठा ना इकडे. बरं दाजी, आता मी पण तुमच्यावर नाव घेते बरं.
चालन चालन.
अगं बाय अगं बाय सोन्याची सुपली, अगं बाय अगं बाय सोन्याची सुपली, तिला मोत्यानं गुंपली.
हा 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 बोला.
दाजी आहो दाजी, ही सगळी मंडळी उठली आणि तुमच्या तोंडात फळफळा मुतली.
काय तुम्ही जास्त करता माझी. बरं जाऊ द्या आम्हाला, जाऊ द्या बरं, लवकर जाऊ द्या तिला. भेटून घ्या तिला, पिशवीत घाला आणि जाऊ द्या आम्हाला.
पिशवीत घाला जाऊ द्या म्हणे. तांदळाची थैली काय मी
काय झालं रे?
पोरी कुठं कुठं दाबतात भाऊ.
जाऊ दे जाऊ दे. अशी काय रडती? अगं जरा नाजूक रड ना, नाजूक.
काय आवरा लवकर.
जाऊ द्या हो, मी जाते बरं.
हा जास्त काही त्रास देणार नाही, पण जो त्रास व्हायचा तो होणारच आहे.
हिला त्रास देऊ नका आता. जाऊ दे हो, जाऊ दे.
हा येड हेडी आहे का तू? अरे घरात आपण तो. अरे पंक्या तुझ्या आईचं भुसकाट उधळलं तू माझ्या जीवाचा जीवलग मित्र. अरे कस इकडे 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 आबरू घालवली सगळी. गावात कुणाला सांगायचो नाही मी. इकडे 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 इकडे. बापरे, नाक दाबून आला रे भाऊ. अरे कसं झालं हे? जाऊ दे जाऊ दे, ते झालं ते झालं, आता जाऊ दे बाबा. पुढचा कुटाणा वाढू द्यायचो नाही मी, पण याच्यातून मार्ग काढायला पाहिजे काहीतरी. हे कसं झालं?
ती बाई उभी नव्हती का?
अशी ठेंगण्या बांधायची ना आडव्या गाठीची.
हा, हिला एवढी एवढी बुटकी होती पण मला येड बनवून गेली यार ती.
बर बापरे, येड्याने कामात काढ का काय?
हा हाव ना. ते म्हणे माझ्या बहिणी बरोबर कुणीच लग्न करत नाही म्हणे, माझ्याकडे भरपूर प्रॉपर्टी म्हणे.
हा हा हा
हा हा, मग मी लग्नाला तयार झालो भाऊ.
हा हा
25,000 रुपये दिले आणि दोन गोल घेऊन आलो 12,500 12,500.
गाडी खर्चाला पैसे.
बरं झालं मी तुझ्याकडे 25,000 रुपये देऊन ठेवले होते.
हा
तुझ्याकडे जे 25,000 रुपये ना त्याच्यातले मला 15,000 दे, 10,000 रुपये तू ठेव आणि चाल घरी लवकर.
हा
दे रे लवकर पैसे देणार आहे.
म्हणजे तुझे पैसे त्या बाईनं घेतले, माझे शिल्लक आहे.
हो ना यार, बरं झालं का नाही?
भाऊ तू जिथं घातली ना तिथंच मी निजवली.
हा हा,
उघडे शेजारी नागडे गेलं सर्रात ना, हे मेलं ते मेलं, आता काय करायचं?
तुझं म्हणे माझ्या डोक्यात अक्कल नाही का रे, पैसे दे माझे, पैसे दे चाल लवकर.
तू काळजी करू नको. अरे बाबा 25-25 हजाराला एक पड पाव दे तरी डोळे भर
पाय पाय ते बाईकडून पैसे काढतो पहिले, आणि हे पहिले काढतो पहिले.
काढतो. थांब जरा थांब, काढतो दम काढतो.
काढ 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 लवकर.
ये काढ ये.
खरं सांग, मी तुला तसं करीन का?
हं. आणि मी तुला तसं करू देईन का? लवकर हे काढ.
इकडे
त्याला हात लावू नको, तू काढ पहिले.
लांब उभा राहू नको ना रे मग.
हा, लांब मग असं जवळ येऊ काय? नाही, काढ लवकर.
अरे बाबा तुला सेंटर उकायचं लय तुला हे वाटत.
काय बेकार यार ती बाई आहे का नाही? राम राम आलो.
राम राम. त्या बाईने कधी आंघोळ केली होती नव्हती, ती त्याला सगळा वाशाळ वाश यायला लागला त्याचा.
पैसे काढ त्या बाईकडून पहिले.
त्या बाईला अरे आपण मर्द मिशाच्या गडी.
आणि आपल्या एवढं बनून गेली.
त्या बाईने आपल्याकडून 50,000 घेतले.
हा.
त्या बाईला सांगायचं, हा तुझा बंगला आहे ना अतिक्रमणात आलेला आहे, आम्ही अतिक्रमणाचे साहेब आहे, मी वरचा तू माझ्या खालचा,
काय? यो बांगला हा. हा बरोबर. हा खालचा खालचा
हाता खालचा रे.
आता खालचा म्हणीस तर खालचा नको म्हणू.
त्या बाईला सांगायचं, हे साहेब फॉरेन रिटर्न साहेब आहे.
हा. कोण फॉरेन रिटर्न?
मी रे
तो तोंड तरी फॉरेन रिटर्न साहेब सारखं दिसतं का रे?
1 लाख करायचेत ना, फॉरेन रिटर्न साहेब आहे.
अरे हा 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 हा.
त्या बाईला सांगायचं, साहेबांना मराठी अजिबात बोलता येत नाही, साहेब फक्त इंग्रजी बोलतात.
मग तुला इंग्लिश येते?
आणि मग शिकू का?
बर चालते चालते चालते. हा शिकव. हे काय होतं?
फॉरेन रिटर्न इंग्रजी.
याचा अर्थ काय होतो?
याचा मराठीतून अर्थ असा होतो, तुझा अतिक्रमणात आलेला बंगला पाडायचा आहे.
कसा? असा अर्थ होतो? कसं?
अरे बाबा तुझा हा अतिक्रमणात आलेला बंगला पाडायचा आहे असा मराठीतून अर्थ होतो. इंग्लिश मधून कसं?
कसं कसं म्हणला तू? हे म्हटल्यानंतर मी काय म्हणू भाऊ?
हा,
जमन का मला एकदा प्रॅक्टिस कर बरं.
याचा अर्थ असा आहे, बुलडोजर लगेच तयार आहे आणि ड्रायव्हरला लगेच सांगायचं बंगला पाडून टाकायचा.
हा हा असा अर्थ होता का? कर बरं कसं?
जमलं जमलं जमलं. रेसल थांब, तिथे गेल्यावर चूक आल्या नको बरं.
नाही नाही.
हा, जमलं. हा मित्रांनो, चालू असलेला कार्यक्रम खानदेश भूषण वगसम्राट मास्टर भिका भीमा सांगवीकर पैकी भीमा भाऊ सांगवीकर यांचे चिरंजीव मास्टर गणेश राजेश सांगवीकर loknatya Tamasha मंडळाचा कार्यक्रम चालू असताना भावनेच्या भरात कलावंताच्या तोंडून काही शब्द अपशब्द गेला असेल इथून पुढेही जाऊ शकतो, जाईल, त्याकरिता चुकण्या अगोदर क्षमा मागतो आणि चुकीच्या शब्दाची आपणा सर्वांसमोर जाहीर माफी मागतो आणि पुढील कार्यक्रम चालू करतो. खानदेश भूषण मास्टर गणेश राजेश सांगवीकर.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि.